Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे स्वामी भक्ती प्रतिभा या चॅनलमध्ये. हा संदेश शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला खूप अमूल्य अशी माहिती मिळणार आहे. तर भक्तांनो, या जगात सर्वात किमती वस्तू आहे ती म्हणजे वेळ. आता तुम्ही विचार करा की दिवसभरात तुम्ही स्वतःला किती वेळ दिला व किती वेळ स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यास घालवला आहे. या जगात कितीही श्रीमंत व्यक्तीसुद्धा वेळ विकत घेऊ शकत नाही. आज तुम्ही तुमचा वेळ आरामात बर्बाद करत आहात. वेळ हा तुमच्याकडून हिशोब घेणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. काही म्हणतात, अरे मी तर खूप गरीब आहे, माझ्याकडे काहीच नाही. पण सत्य तर हे आहे की तुमच्याकडे वेळ आहे आणि या वेळेला तुम्ही फालतू लोकांवर खर्च करू नका. खोट्या प्रेमावर, खोट्या लोकांवर, खोट्या नात्यांवर आणि खोट्या मैत्रींवर हा तुमचा अमूल्य वेळ तुम्ही खर्च करत आहात. आज तुम्हाला जर वेळेला वाचवायचं असेल तर तुम्हाला तुमचा वेळ स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी खर्च करायचा आहे. पण आजची परिस्थिती ही आहे की तुम्ही तुमचा अमूल्य वेळ रील्स बघण्यात किंवा गेम खेळण्यास वाया घालवता. तुम्हाला तुम्हाला समजतं, पण तुम्ही लक्ष देत नाही की आपण काय चूक करतो. म्हणतात ना की वेळ निघून गेली तर परत येत नाही, पण मैत्रीच्या नावावर वेळ तुमचा वाया जातो. अशा मैत्रींपासून सावध राहा, अशा मैत्रींपासून दूर राहा, कारण या लोकांना काहीच फरक पडत नाही तुमचं भविष्य काय आहे. या लोकांना काहीच देणं घेणं नसतं की तुमची परिस्थिती काय आहे. तुम्हाला तुमचं भविष्य चांगलं आणि उज्ज्वल करायचं आहे. लक्षात ठेवा की वेळ निघून गेल्यावर काहीच होत नाही. वेळेला महत्त्व द्या. तुम्ही जर आज वेळेची कदर कराल तर वेळ तुमची कदर करेल. सकाळी उठून एक्सरसाइज करा, वेळ वाया घालवू नका. रोज तुम्ही मोटिवेशनच्या गोष्टी ऐकून रोज तो आपल्या जीवनात त्याचे पालन करायचं तरच तुमचं आयुष्य आनंदी व सुखी होईल, तुम्हाला यश मिळेल. तुम्ही ज्या तुमच्या मित्रांसाठी तुमचा वेळ, अमूल्य वेळ व्यर्थ खर्च करता, वाया घालवता, ती उद्या आयुष्यात त्यांच्या सुखी होतील. मग तुम्ही कुठल्या परिस्थितीत आहात हे त्यांना काहीही फरक पडणार नाही. तुम्ही सुखी आहात की आनंदी आहात. म्हणून आपला अमूल्य वेळ आपली स्वप्न पूर्ण करण्याकरिता वापरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमचे सर्व स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.